नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आज मी दाखवणार आहे एक बटाटा आणि भरपूर सारे शेंगदाण्यापासून रेसिपी. अगदी चविष्ट आणि खूप सर्वांनाच आवडणारी ही रेसिपी आहे. अगदी सोपी आहे आणि पटकन करणार आहे. तुम्ही भातावर खा, भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, कशाबरोबर खाऊ शकता. एकदम जबरदस्त आहे. नक्कीच पहा व्हिडिओ संपूर्ण, तुम्हाला कळेल कशा पद्धतीने दाखवली आहे, काय केलेली आहे ती. अगदी सोपी. तर इथे मी बटाटे बाजूला ठेवलेले आहे आणि आता शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते भाजून घेणार आहे. शेंगदाणे भरपूर सारे घेतलेले आहे आणि शेंगदाणे चांगले घ्यायचे, पांढरे शुभ्र असतील ह्या पद्धतीचे शेंगदाणे घ्यायचे आणि छान भाजून घ्यायचे. हे सर्व भाजायचं म्हणजे इतकं भाजायचं की ते डाग तर नाही पडले पाहिजे काळे त्याच्यावर, पण खरपूसपणा आला पाहिजे. मंद गॅसवर चांगलं 2-3 मिनिट भाजून घ्यायचं. जास्त फास्ट गॅस करायचं नाही, डाग पडले नाही पाहिजे त्याच्यावर काळे. आपल्याला त्याची साल तर काढायची नाही आहे. हे बघा, तर 2-3 मिनटं झालेली आहेत माझे. तर मी आता हे काढून घेणार आहे. गॅस बंद केलेला आहे आणि ह्याची साल निघती फक्त बघा, अशी साल केली का निघती. काळं तर दिसत नाही आपल्याला, पण भाजलेले तर आहेत ते. हे अशा पद्धतीने भाजायचं, पाहिलं? हे पहा. आणि मैत्रिणींनो, नवीन चॅनल आहे हा, तुम्हाला नवीन दिसला तर नक्कीच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ताच खोललेला आहे चॅनल, तर नवीन नवीन तुम्हाला हटके रेसिपी भेटतील, नवीन काय वेगळं पाहायला भेटेल, तर हा चॅनलवर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये बेल घंटी वाजवा आणि ऑल करून टाका. सगळे रेसिपी तुम्हाला दिसतील. आता इथे कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, देठांची बाजू काढलेली आहे आणि मागची बाजू ठेवलेली आहे. ती मागची शेंड्याची बाजू आहे ना, ती कापून घेणार आहे. ती आपल्याला फोडणीसाठी उपयोगी पडणार. देठांची बाजू आहे ना, ती आपण वाटून घेणार आहे. तर पहा कशासाठी वाटून घेणार आहे, काय करणार आहे ते संपूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही, तुम्हाला कळेल. आता इथे मी भरून ठेवते, ही छान कापलेली आहे मस्त. आणि एक कांदा, छोटासा कांदा बघा केवढा कांदा घेतलेला आहे, तेवढाच पाहिजे ना आपल्याला एवढ्या ह्या रेसिपीला. तर मी आता दोन्ही बाजूनी कापून व्यवस्थित कांदा कापून दाखवते, का की मी आता कापण्यापासून सर्व दाखवते, का की ही रेसिपी खूप वेगळी आहे, हटके आहे जराशी थोडीशी. तुम्ही केली पण असेल कधी, पण अशा पद्धतीने नसेल केली तर नक्कीच या पद्धतीने करून पहा, खूप अप्रतिम, खूप टेस्ट आहे तिला. अशा केली ना तर खरंच घरात नसणार खात ना लोकं, तुमच्या घरातली मेंबर खात नसणार ना, तर ही अशा पद्धतीने केले जरूर खातील. आता मी ही भरपूर करणार आहे रेसिपी, 7 ते 8 माणसांना पुरण इतकी रेसिपी करणार आहे. तर पहा तुम्ही, तर इथे मी घेतलेला आहे जार मिक्सरचा आणि ही देठाची बाजू आहे ना कोथिंबीर, ती टाकून दिली आहे त्याच्यात वाटून घ्यायची आपल्याला तिला.
तर पहा आता इथे मी 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या मिरच्या आहेत. लसणाच्या 5-6 पाकळ्या टाकलेल्या आहेत, एक चमचा ओवा टाकलेला आहे. बघा रेसिपीला काय काय लागते बघा. आणि मी जिरं पण टाकलेलं आहे, स्किप झाला आहे थोडा व्हिडिओ, तर जिरं पण एक चमचा टाकलेला आहे मी. आता हे दाणे घेतलेले आहेत भाजून ना, ह्याचे बिलकुल साल काढायची नाही, असंच टाकायचे आपल्याला. तर मी आता मिक्सरच्या जारमध्ये भरून घेते. साल काढायची नाही बिलकुल, असंच ठेवायचं, का की सालमध्ये भरपूर जीवनसत्व आहे. दाणे चांगले पांढरे शुभ्र आहे म्हणल्यावर कचरा घाण काहीच नाही, तर सालमध्ये खूप जीवनसत्व आहे. आता मी ह्याच्यात पाणी घालणार आहे चांगलं अर्ध ग्लास, आणि अर्ध ग्लास पाणी घालून बारीक अशी माहीम वाटून घेणार आहे. मी अर्ध ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे सर्व मसाला आपला वाटून घेणार आहे. छान असा आहे बघा, भरपूर मसाला झालेला आहे आणि छान असा बघा माहीम वाटलेला आहे मस्त. आता मी बाजूला ठेवते, ह्याला बाजूला करते आणि गॅसवरती कढई ठेवते. अगदी झटपट होणारी आहे, कढई नाही ठेवत आधी. आधी मी करते बटाटा. आपण एक बटाटा घेतलेला आहे छोटा, तर अशा पद्धतीने करायचा बटाटा, तो पण पहा तुम्ही कसा बटाटा करायचा आपल्याला. या बटाट्याचं काय करायचे ते पण पहा. तर हे झालेलं आहे, कापायला घेते. आता हा बटाटा कापण्याची पद्धत पहा. तर हे असं लांबडं कापायचे आपल्याला, का की लांबडं कशासाठी ते तुम्ही पुढे गेल्यावर तुम्हाला समजेनच का लांबडं कापलेलं आहे ते, कशासाठी लांबडं लागते आपल्याला ते. अशा लांब लांब चिप्स काढायच्या त्याच्या पातळ, हे पहा, आणि पाण्यात ठेवायचे लगेच. हे पहा पाण्यात ठेवलेलं आहे का की काळं पडतं ना ते. आता इथे मी एक भांडं ठेवलेलं आहे आपलं, असंच भाजी बनवण्याचं भांडं आहे. एक पळीभर तेल घातलेली, छोटी पळी आहे पहा. शेंगदाण्यात भरपूर तेल असतं म्हणून कमी तेल वापरायचं, जास्त तेल वापरायचं नाही. एक छोटीशी पळीभर तेल घातलेलं आहे. मोहरी टाकली, मोहरी थोडी फुलायला लागली का लगेच जिरं टाकून द्यायचं. दोन्ही पण मस्त फुललं बघा, छान फुललेलं आहे ना. तो कांदा आपण कापलेला आहे आणि तो दिला टाकून त्याच्यात. छान कांद्याचा कडवटपणा किंवा कांद्याचा उग्रपणा असतो त्याचा घालवायचा, कच्चेपणा पूर्ण घालून टाकायचा कांद्याचा, ट्रान्सफर झाला पाहिजे कांदा. मस्त हलवून घ्यायचं ते. आणि मग ती कोथिंबीर आपण घातलेली आहे ना, ती संपूर्ण कोथिंबीर याच्यात टाकून द्यायची. हे पहा कोथिंबीरीचा स्वाद खूप छान येतो या रेसिपीला, म्हणून कोथिंबीर टाकायचीच त्याच्यात.
रंग पण छान दिसतो, कोथिंबीरीने वेगळा रंग येतो आणि स्वाद पण छान येतात. हे बटाटे आपण चिरले होते आणि ते टाकले त्याच्यात. हे बटाटे टाकण्याचं कारण आपल्याला रेसिपी बनवायची पुढे ना, तर तिला कमी वेळात शिजती, तिला जास्त एक उकळी आली का ती शिजती लगेच. म्हणून पातळ केल्यामुळं आत्ता थोडे परतून घेतले 1 मिनिटभर. नंतर मग परत आमटी करायची असली तर त्यावेळेस शिजणार ना, एक उकळी आली का पुरेशी झालेली आहे त्याला जास्त, म्हणून की मी कमीच टाकले. हळद टाकलेली आहे, पातळ केलेली आहे त्याच्याकरता. रेसिपी लहा म्हणजे पहा संपूर्ण, स्किप करू नका, का की रेसिपी समजली पाहिजे की एक शब्द खूप मोलाचा आहे ह्या रेसिपीमध्ये. कशाला का का टाकतो, कशाला का टाकतो ते संपूर्ण आहे त्याच्यात. आता मी ते झालेले आहे आपले 1 मिनिट. आता ते आपण मसाला वाटलेला आहे ना, तो मिक्स करणार आहे. बघा मसाला काढते आता मी तो. थोडंसं पाणी टाकायचं आणि पातळ करून घ्यायचं जरासं त्याला, आणि मग ओतायचं त्याच्यात. आता ही रेसिपी आपल्याला 7-8 माणसांची करायची, म्हणून मी एवढे शेंगदाणे घेतले होते. एक बटाटा पण घातलेला, एक कांदा पण छोटासा घातलेला. ह्या रेसिपीला ह्या सर्व वस्तू लागतात, त्यांनीच अप्रतिम होती, त्यांनीच टेस्ट येते ह्या रेसिपीला. आणि जास्त काही नाही आहे त्याला घालण्याजोगं काही नाही जास्त, अगदी सोपं. आता ह्याच्यात तुम्ही हळद नाही टाकली, ओवा नाही टाकला का तुम्हाला उपवासासाठी उपयोगी पडणारी रेसिपी. का की जिरं उपवासाला खातात, कोथिंबीर बी खातात, मिरच्या पण खातात, शेंगदाणे पण खातात. म्हणजे हे सर्व उपवासासाठी पण उपयोगी पडेल. फक्त हळद आणि ओवा टाकायचा नाही त्याच्यात. ह्याला पिवळा रंग येण्यासाठी मी टाकली नाही. आपण ही रेसिपी तुम्ही डोशाबरोबर खा, तुम्ही भातावर खा, तुम्ही भाकरीबरोबर खा, तुम्ही चपातीबरोबर खा, तुम्ही कशाबरोबर बी खा, एवढी अप्रतिम लागती, एवढी छान लागती नाही विचारू नका. तुम्ही एकदा करून पहा, घरात तुमच्या चाटून पुसून खाणार सर्व. अशी रेसिपी होणार आहे खूप जबरदस्त. तुम्ही चमच्यानीसुद्धा खाऊ शकता, पिऊ शकता सूपसारखी, एवढी जबरदस्त आहे. मधुर लागते ती, खूप छान लागते. तर मीठ टाकायची चवीनुसार आणि ह्याला एकच उकळी येऊन द्यायची छान अशी दंदाना उकळी, म्हणजे 2 मिनिट जास्तीत जास्त शिजवायची, जास्त नाही शिजवायची त्याला, लगेच शिजून होतं. तोपर्यंत बटाटा शिजला का झालं आपलं शिजलं म्हणायचं, दुसरं काही नाही. त्यात बटाटा अर्धा मुर्दा तर शिजलेलाच आहे, परतून घेतला तर अर्धा राहिला शिजायचा, तर तो शिजून झाला का दाखवते तुम्हाला. थोडा वेळ 2-3 मिनटं ठेवणार आहे, जास्त नाही. हे बघा शिजलेली आहे, थोडंफार कमी पण झालेलं आहे. आता बटाटा पाहूया आपण शिजले का.
लगेच बटाटा शिजतो. तर ही आपली झालेली आहे, अगदी झटपट होणारी आहे, खूप छान लागते पण. आता ह्याला मी ना तडका देणार आहे वरून. तर एक थोडंसं 2 चमचे तेल टाकलेलं आहे मी, मोहरी टाकली. तिकडे पहिले अर्धा चमचा टाकली होती, आता अर्धा चमचा टाकते, म्हणजे एक चमचा, एक एक चमचा मोहरी झालेली आपली जिरं मोहरी. छान फुललं दोन्ही का कोथिंबीर टाकून द्यायची त्याच्यात. मिरच्या पण घ्या, लाल मिरच्या आहेत माझ्याकडं, ओल्या लाल मिरच्या त्या मी घेतलेल्या आहेत आणि त्याचे तुकडे केलेले आहेत, काही अख्ख्या आहेत. 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि त्या आता टाकणार आहे त्याच्यात. हे बघा, असे रेसिपीला चव येते छान आणि दिसते पण रेसिपीवरती मिरच्या तरंगल्या तर खूप छान दिसते. थोडीशी चिमटीभर हळद टाकलेली आहे त्या धन्यामध्ये, का की तडक्याला बी छान रंग येईल म्हणून चिमटीभर टाकली आहे, जास्त नाही. आता परत ठेवायचे हे आणि वरून तडका ओतायचा. आहा हा, काय मस्त तडका आणि काय मस्त ही आमटी झालेली आहे, दाण्यांची आमटी. हे पहा, सुंदर अगदी सुगंध फार. भातावर तुम्ही असं वरपून पण खाऊ शकता, एवढी छान, खूप जबरदस्त लागती. तुम्ही नक्कीच करून पहा एकदा आणि सांगा मला कसं वाटली ती, कमेंटमध्ये लिहून पाठवा. आणि मैत्रिणींनो, नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. नवीन खूप म्हणजे खूप मोलाचं सबस्क्राईब असतं तुमच्या लोकांचं चॅनल ग्रोथ होण्यासाठी. तुम्हाला छान छान नवीन नवीन हटके रेसिपी याच्यावर भेटतील, तुम्हाला भरपूर काही शिकायला भेटणार आहे या चॅनलवरती. तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेलघंटी वाजून ऑल करून टाका, म्हणजे हमेशा तुम्हाला नवीन रेसिपी आली का तुम्हाला पाहायला भेटेल. तर कसं वाटलं हे तुम्हाला माझं दाण्यांची आमटी? तर पहा रंग सुंदर आलेला आहे. तर चला मैत्रिणींनो, बाय, परत भेटूया काहीतरी वेगळं.